विश्वास जनतेने जो हुकुमशाहीच्या विरोधात करतोय, जो नवतरुण मुलांना बेरोजगारी लागतोय, महागाई लागतोय, हुकुमशाही लागतोय, या सगळ्याच्या विरोधात म्हणून लोकांनी मतदान केलेलं आहे. प्रामुख्यानं या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, आमचे नेते, आमचे पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या भरोशावर आणि त्यांच्या विश्वासावर हे मतदान झालं.
प्रचंड मेहनत घ्यावी लागलेली आहे. मित्रपक्ष आणि शिवसैनिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागलेला आहे. निवडणूक काळातल्या कोणत्या कटू आठवणी आहेत?
खूप कटू आठवणी सांगता येते, पण ही निवडणूक जी आहे ते प्रामुख्यानं धनदांडग्यासोबत ही निवडणूक होती आणि सर्वसामान्याला लोकांना निवडलं, हे गोष्ट खरी.
साहेब, तुम्ही आता जवळपास विजय तुमचा निश्चित झालेला आहे. तुमच्यावर उमेदवारी जाहीर होण्यापासूनच आरोप केले जात होते आणि तुम्ही त्याला फार संयमतेने उत्तर देत गेला होता. तुमच्यावर आरोप केले की तुम्ही म्हणजे पत्ते खाता वगैरे, तर संयमतेने उत्तर दिलं आणि आता हे विजय काय समजा?
कसं आहे, लोकांना माहित आहे कोणता आरोप सिरियसली घ्या तर कोणता आरोप सिरियसली नाही घ्या. लोकांना माहिती आहे. लोक उघड्या डोळ्यांनी बघतायत, जे नंगा नाच बघतायत सरकारचा. आणि मी काय आजचा राजकारणामध्ये आलेलो नाही आहे, माझी तिसरी पिढी हे राजकारणात आहे. त्यामुळे जनतेला माहिती आहे मी काय आहे, कसं आहे, काय नाही. कोणी काहीतरी सांगलं म्हणून नाही आहे, त्याचं काहीतरी विश्लेषण व्यवस्थित केलं पाहिजे होतं किंवा त्याच्यामध्ये त्यांच्याकडे काय असल्या असतील गोष्टी तर दाखवल्या असल्या पाहिजे होत्या. नुसतंच आरोप करणं हा काही गोष्टी होऊ शकत नाही. माझ्या जनतेला, माझ्या मतदारसंघातल्या सर्व मायबाप जनतेला माहिती आहे की मी कसा आलं पाहिजे.
उद्धव ठाकरे
उद्धव साहेबांसारखा माणूस जर या देशाचा पंतप्रधान झाला तर खऱ्या अर्थानं या भारताची प्रगती होईल.
उद्धव साहेबांचा फोन वगैरे आला का? कारण तुमचा विजय जवळपास निश्चित झालाय, काय बोलणं झालंय का?
काय नाही, माझ्या खुशालीची, इथल्या सर्व जनतेची आभार त्यांनी मानले आणि मला अतिशय संवेदनशीलपणे सांगितलं त्यांनी की अतिशय कुठलाही जल्लोष वगैरे काही करू नका, संयमाने घ्या. असा सल्ला मला साहेबांनी दिला.
जसा तुमचा विजय निश्चित आहे.
ऑब्व्हियसली उद्धव साहेबांमुळेच माझा परिचय उद्धव साहेबांमुळे आहे. या महाराष्ट्रातल्या या हिंगोली लोकसभामध्ये जनतेने मला उद्धव साहेबांमुळेच मला निवडून दिलेलं आहे.
साहेब, जसं तुमचा विजय निश्चित आहे की जेवढ्या महाविकास आघाडीचे घ्यावं.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिंगोली लोकसभेतील साई विधानसभेमध्ये सभा घेतल्या होत्या, त्यांना मोठा धक्का म्हणायचा.
नाही, खरं तर अजून टाइम बाकी आहे, पण मला असं वाटतं की क्लिअर कट हा मॅन्डेट महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला लोकांनी दिलेला आहे आणि तेच चित्र तुम्हाला अजून थोड्या वेळाच्या नंतर पाहायला मिळेल.
मराठवाड्यामध्ये आताच्या घडीला जे आहे ते पूर्णतः महायुतीचा सुपडा साफ झाल्याचं पाहायला मिळतं, कसं बघता तुम्ही?
हा सुपडा साफ तिथं सुद्धा झाला असता, पण पैशाचा खेळ मोठ्या प्रमाणामध्ये झाला. हजारो करोड रुपये याच्यामध्ये घातल्या गेले या लोकांनी. त्यामुळे हे जे काही जागा थोड्या बहुत प्रकारची दिसायला लागल्या तो परिणाम त्या पैशाचा आहे. जनतेला जनतेच्या मनात नव्हतं, पण लोकांना ब्लॅकमेल करणं आणि त्यांचा पैशाचा आमिष दाखवणं याच पद्धतीने ही निवडणूक सगळ्या जे काही जिंकते ते याच पद्धतीने जिंकल्यात. नाहीतर लोकांचं माइंडेड क्लिअर आपल्याला कळून आलेलं आहे की कोण्या पद्धतीचं माइंडेड आहे. माझं आपल्याकडे महाराष्ट्राचं नव्हे तर सबंध भारत देशामध्ये आपण जर पाहिलं असेल तर लोकांचं माइंडेड काय आहे आपल्याला कळून चुकलंय. सांगितलं ना तुम्हाला, हे धनदांडग्या विरुद्ध सर्वसामान्यांची निवडणूक होती.
साहेब, तुमचा तसा विजय निश्चित आहे.
काम करणार आहेत, पहिली जबाबदारी कोणती?
मी आपल्याला पाठीमागे बाईट दिलेली होती की मी जर मला जर हिंगोलीच्या लोकांनी मला जर निवडून दिलं तर मी जे या लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही मूलभूत सुविधा कमतरता आहे त्यांची ती आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करेल. मग सिंचनाची व्यवस्था असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, एज्युकेशनची व्यवस्था असेल किंवा या नवतरुण मुलांच्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, ते मिटवण्याचा किंवा तो संपवण्याचा प्रयत्न आपण नक्की निश्चित करू.
पाटील साहेब.